कोकणातील रानभाज्यांचा शोध घेताना मला हे कंद मिळाले. ह्याला घोरकंद असे म्हणतात. हा कंद म्हणजे बहुतेक खूप मोठी मुळी असावी, जो की आडवा कट केलेला दिसतोय. या कंदांची भाजी करतात असे तेथील विकणाऱ्या महिलांनी सांगितले. याविषयी जास्त माहिती नसल्यामुळे मी हा एकच छोटासा कंद उकडून बघितला. काही कंद मला बियाण्यांसाठी पण ठेवायचे होते. तर ह्या कंदाचे असे लाल पाणी निघाले आणि कंद आतून असा पांढरा आहे आणि अगदी सहजपणे सोलला जातोय. आणि आतमध्ये असा पांढरा शुभ्र असा कंद निघालेला आहे. या सालीचे सोडताना तुकडे होतात, सोलताना सालीचे तुकडे होतात. तर हा घोरकंद उकडून सोलून घेतल्यानंतर असा पांढरा शुभ्र दिसतो. आता ह्याची भाजी करण्यास घेऊया.